आज आपले अध्याय आहेत तेरा, चौदा आणि पंधरा. सगळ्यांनी जॉईन व्हा. अध्याय वाचन स्वामी समर्थ सारामृत आपण वाचतोय. स्वामी चरित्र सारामृत आहे, आपण वाचतोय स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत. सो जॉईन व्हा सगळ्यांनी. चला अध्याय तेरावा चालू करू. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्षी शशिकर वाढे जसं उत्तरोत्तर तैसे स्वामी चरित्र अध्यायही वाढले. द्वादश अध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा प्रती कपटयुक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थचे. स्वयंपाक दिक करावयासे लज्जा वाटते त्यासी तया ते एक समय असे काय बोलिते समर्थ निर्लज्जाशी सानिध्य गुरु असे जाण जाण निरंतर ऐसे बोलता सद्गुरू बाळाप्पा म्हणे समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होते तिथे तिने केरे तिने सेवकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता ते याचा परी कोणी एके दिवशी मध्य रात्रीच्या समयासी लघुशंका लागती स्वामीसी बाळाप्पा ते उठविले. त्यापासून बाळापासी त्रास देती अहर्दिशी गा गाराणे सांगत समर्थाशी बाई ते शब्द तोडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमतः ज्याच्या घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्याशा बहुत असे असांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरास माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तिले वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिल होते चंद्रहाराचे सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीची या मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळाप्पाजवळी. ऐसे ऐकता त्याकडे जमादार पाठवलं. गंगूलाल जमादार चोळाप्पाजवळ ये सत्वर म्हणे द्यावा जी हा चंद्रहार राणीसाहेब मागते. चोळाप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी बाळा पाठवतो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पाजवळी येऊन सत्वर हार मागुला मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार परे चोळाप्पाचे त्यावर सत्ता असे सर्वस्व. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे जवाब दिदला चोळाप्पाने बाळाप्पा देतेसे तरी घेईजे. ऐसे भाषणे ऐकून जमादार परतोने नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळाप्पाचे ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईंनी ही गोष्टी तयाविरुद्ध सांगितलं. कारभार चोळाप्पाचे करे जो होता आजवर तो काढून त्यास दोरी करावे करावे राणी म्हणत असे. ऐसो असो एके अवसर काय झाली नवल परी पैसले समर्थांची स्वारी भक्त मंडळी वष्टित. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळ तयाची करुणी या झोळी समर्थे करी घेतले. अल्लक शब्द उच्चारला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तया वेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय करावे होणे तेथे जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाके त्यानून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळाप्पा देऊन समर्थ बोले काय वचन चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहुणे द्रव्यासे आनंद झाला तयासी परी आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळाप्पासी दूर केले. बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळाप्पा सेवा करिता ती. कोण एके अवसरी सुंदरबाई बाळाप्पावरी रागवून दुष्टोत्तरी ताडन करते बहुसाळ. ऐसे ते ऐसे ऐकून बाळाप्पासी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येथून. आज्ञा समर्थांची घेऊन म्हणती जावे येथून. याकरिता दुसरे दिनी समर्थ जवळ पातले. तेव्हा एका सेवेकरास बोले काय समर्थ बाळाप्पा दर्शनास येते त्यासे आसन दाखवा. बाळाप्पा येत त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांसी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्याला गुण तो त्यास रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्याने मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शनात हिशोब ठेवित जपाचा काढून दिले. बाळाप्पासी आनंद झाला. बाईसी गर्व भरे ती कोणासी मनाई नाशी झाली. सुंदरबाईशी दूर करावे समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून या दावे ती परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होणे. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयासी हुकुमा झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीस भिवोनी तैसे न केले त्याने समर्थ दर्शनाचे एके दिनी कारभारी पातले. तयांसी बोलते समर्थ कैसा करिता कारभार ऐसे ऐकोनी उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविली पाठविले फौजदाराशी कैद करून बाईसी आणावे म्हणे ते सत्वर. फौजदाराशी समर्थ काही न एक बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीची या सेवेकरिता सरकारातून तत्वता पंचनियमन व्यवस्था केली असे नृपराय. मग सेवा करावयासी घेऊन आले बाळाप्पासी म्हणते म्हणती देऊ आम्हा तुम्हासी पगाराचा गरा सरकारातून. बाळाप्पा बोलेल तयासी द्रव्याश नाही आपणासी आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण एका भक्ता भक्तास सांगून करविले श्रीनी उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळाप्पाने चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारे. समर्थ तो प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसे सद्गुरुचरणी आसक्ती तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थाचे उगीच करते दांभिक भक्ती. त्यावरी स्वामी कृपा न करते सद्भावे नमस्कार येते त्यावरी होती कृपा. अक्कलकोट निवासी या जय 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 स्वामी राय रात्र तुझ्या पाया विष्णू शंकर वंदते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा भक्त परिसोत त्रयोदशाध्याय गौडः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशाध्यायः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. अध्याय चौदावा बघू आपण.
श्री गणेशाय नमः. जय जय जी करुणाघन, जय जय अघशमन, जय जय जी परमपावना, जय दीनबंधू जग जगद्गुरु. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामीचरण शुद्ध मन करोनी. प्रातःकर्मे आटोपनी मग बैसावे आसनी, भक्ती धरोनी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र मन करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावे. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे. सद्भावे करून धूप धूप दीपारती अर्पण नमस्कार करावा. मग करावे प्रार्थना. जय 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 अगरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंद यतिवर. जय जय जी पुराण पुरुषा लोकपाल सर्वेश आनंद ब्रह्मांडाधीशा वेदबंधा जगद्गुरु. सुखधाम निवासी सर्वसाक्षी करुणालय भक्तजना तारे अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण सूर्यचंद्र तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी होत आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी आधी मध्याग्र कोटी नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विशेष. वेदांत तर्कचांतरे वेदांता वेदांचाही तर्कचांचरे शास्त्रांतेही नावरे विष्णुशंकर एकसरे कुंठित झाले सर्व. ही मी केवळ अल्पमती करू किंवा आपुली स्थिती सहस्त्रमुख निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षा म्हणजे समर्थ कृपा कटाक्षी दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्याना कृपा समुद्र यामेना अस्य देजे सदैव. पापताप आणि दैन सर्व जाऊ निरसोन इह लोकी सौख्य देवन परलोक साधन करवावे. दुस्तर हा बहु सागर याचे पाहावे पहिलं तीर त्वन्नाम सत्तरणी साचार सा प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना निवासना भ्रांती बोलिना नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णो आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकटे. शांती मनी सदा वसो वृथा मान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरे. बहुदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो व्रता विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होवा सुगम दुर्गम लोकवंत. व्यवहारे वर्तताना पडो भ्रांती चित्त अंगी न यावे सत्यता सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्याय वर मार्गावलंबून इतके द्यावे वरदान. कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात प्राचीन सव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागे. ऐशी का प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषीने तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थाचा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजन करिता तेही प्रिय हो होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावे स्वामी भक्ती हे नेहमी मतबंदी आंबई असता शुद्ध चित्ती त्याची भक्ती श्रेष्ठ बाई आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकात जयासी भक्तीच्या दंभ निष्फळ भक्ती तयाची इति.
श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकत भाविक भक्त चतुर्दशोऽध्याय गूढा. श्रीरस्तु शुभं भवतु. आता पंधरावा म्हणजे तिसरा लास्ट अध्याय. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्त जडता चार पुरुषार्थ येते हाता पाप ताप दैन्य वार्त तेथे काही नवरेचे सर्व कामना पुरवणी अंती दाविती सुरभुवन जे नर नाम स्मरण मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहता असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणते तयासी शीतोष्णाची भीती नसेच ज्याची या चित्ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थे. परमेश्वर रूप येते जैसे त्यांच्या वाटे चित्ती जे करिता स्वामी भक्त जन हसती तया ते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत दरिद्री पडला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात तो देखील श्री समर्थ दिगंबर कंटकशय्या करोनी तियेवर केले शयन नैसे नवल देखो देखोन लोटांगण घाले तसे. अष्टभय दाटोनी माथा देवीचे श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्ष करोनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता करजोडून स्तविता झाला बहुत प्रकारे. बहु प्रे बाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती वरदहस्त ठेवती तात्काळ मस्तकी तयांचे बसप्पाचे चरणी मन उडले ते पासोनी राहू लागला निशिदिने स्वामी सम स्वामी सानिध्यानंदे. मग बसप्पाची कांता ऐकून ऐकून ऐशी वार्ता करतेसे कांता म्हणे भर घर बुडाले बसप्पा येते ग्रहासे दुष्टतरे बोलिते असे म्हणे सोडिते संसाराचे वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त जनापवादा न भीत नसे चाड कोणाचे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोर दम दाटले चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही म्हणे. दोन प्रहर होता अरण्य समर्थ उठवणे चाले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालता प्रवेशले घोर अरण्यात क्रूर क्रूर श्वापदे ओरडती. परे बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती स्वामीचरणी जडली वती देहभान नसे तो समर्थ केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापला सकळ तेजे असे अग्निसमान. पादस्पर्श सर्प सर्पा झाला बसप्पा भानावर आला अपरिमित देखील सर्प समूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहता तो दिसत सर्पमय पाहून अशी परी भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काव्य बोल काय बोलिले. भिऊ नको या समयी जितुके पाहे तितुके घेई न करी अनुमान काही दैव तुझे उदले उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित काय करी घेऊन अंगवस्त्र टाकी एका सर्पावर गुंडाळून सर्प त्वरित सत्वर उचलून घेत सर्व सर्व झाले गुप्त तेजे नष्ट झाले. तेथून परतले सत्वर ग्रामामाझे आले बसप्पा सहित बसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत तव ते आता सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखून चकित झाला अंतःकरणी.
माता ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रुनयनी वाहती. त्यासी बोलिती यतीश्वर घरी जावे त्या सत्वरा सुखे करावा संसार द्वारा दारापुत्रा पोषिजे. असे तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगिकद रात्रंदिन श्री स्वामी मंत्र जपे अत्यादरे अत्यांदरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. तर उद्या आपण सोळा सतरा आणि अठरा करणार आहे. सॅटर्डे संडे मी नाही आहे, मंडेला आपण पुढचे करणार. आता आपण स्वामी समर्थांची एक जप करूया, एक माळ जप. सगळ्यांनी सुरू करा माझ्यासोबत. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी सम श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. गुरुदेव दत्त.
अशा प्रकारे आपली एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपण स्वामी समर्थांचा जप केलेला आहे, म्हणजे एक माळ पूर्ण बोललेली आहे आणि आपले तीन अध्याय पूर्ण झालेले आहेत. उद्या परत सात ते सव्वा सातच्या दरम्यान, सव्वा सात मोस्टली सव्वा सातला पुन्हा आपण उद्या आपण जॉईन करणार आहोत लाईव्ह. सगळ्यांनी जॉईन करा, त्यानिमित्ताने तुमची सेवा होती आहे आणि सगळ्यांचं वाचन पण होतं. जर घरी सारामृतचा हा तुम तुमच्याकडे हे जर नसेल हा वाला म्हणजे पाठ अध्याय नसेल हा, तर तुम्हाला इथे पाठ करता येतो, इथे वाचता येतो, म्हणून जॉईन करा. आपण आता लाईव्ह बंद करतोय. सगळ्यांनी जॉईन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चलो बाय बाय. उद्या पुन्हा भेटूया सव्वा सात वाजता, ठीक सव्वा सात वाजता. बाय.